विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. तुमच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकातील आठवा धडा प्रिय बाई याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. प्रिय बाई हा धडा म्हणजे एक पत्र आहे. एका विद्यार्थिनीने तिच्या बाईंना म्हणजेच टीचरला हे लिहिलेलं पत्र. पत्र लिहिण्याची जी पद्धत असती, आपल्या पत्राच्या उजव्या बाजूला सुरुवातीला दिनांक लिहितात. तसा इथे दिनांक दी म्हणजेच दिनांक पाच नऊ दोन हजार बावीस, अर्थात पाच सप्टेंबर दोन हजार बावीस या दिवशी हे पत्र लिहिलेलं आहे. पाच सप्टेंबर म्हणजे काय रे? काय महत्त्व आहे या तारखेचं? पाच सप्टेंबर माहिती आहे? अगदी बरोबर, पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. आपल्या स्वतंत्र भारताचे जे दुसरे राष्ट्रपती होते कोण? अगदी बरोबर, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती. त्यांनी जी इच्छा व्यक्त केली होती त्यानुसार त्यांची जयंती दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरी करतात. लक्षात ठेवा हां. चला धडा बघूयात. तर प्रियबाई, दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार बावीस. प्रियबाई, मला टी व्हीवर आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाची बातमी दिसली आणि त्या चक्क तुम्ही दिसलात. मी तर आनंदाने उडालेच. हाका मारून आई, बाबा, आजोबांना बोलवलं, पण तेवढ्यात बातमी संपली. जवळपास दीड वर्षांनी तुम्ही मला दिसलात. खूप मस्त वाटलं. तुमची, शाळेची, तिसरीतल्या मित्रमैत्रिणींची खूप आठवण आली. मी तुम्हाला मोबाईल लावू लागले तर कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर ची टेप वाजू लागली.
The hutch phone you are trying to reach is not available at the moment. Please call again later.
आजोबा म्हणाले, अगं या मोबाईलचं काही खरं नाही, त्यापेक्षा पत्र लिही बाईंना. म्हणजे की त्यांनी एक प्रसंग सांगितला आहे. या विद्यार्थिनीच्या ज्या टीचर होत्या, जवळपास दीड वर्षांच्या आधी या टीचरनी, या बाईंनी या मुलीला शिकवलं होतं.
सहज टी व्ही पाहत असताना टी व्हीवरती तिच्या आदर्श शिक्षक पुरस्कार या वितरणाची बातमी दिसली आणि तो पुरस्कार मिळाला होता बाईंना. ते बघून बाईंना टी व्हीवर पुरस्कार घेताना बघून विद्यार्थिनीला खूप आनंद झाला. इतका आनंद झाला की लगेच तिने तिच्या आई, बाबा आणि आजोबांना सुद्धा बोलवलं. पण ते समोर येईपर्यंत टी व्हीवरची ती बातमी संपून गेली. थोडासा मूड ऑफ झाला असेल तिचा, हो ना. दीड वर्षांनी बाई तिला दिसल्या आणि तिला छान वाटलं. अगदी जुनं सगळं आठवलं. बाईंची आठवण आली, ती ज्या शाळेत होती त्या शाळेची आठवण आली, तिच्यासोबत म्हणजे त्यावेळेस ती तिसरीला होती. तुम्ही पण दीड वर्षांपूर्वी तिसरीलाच होतात ना? तर तिसरीतल्या तिच्या सगळ्या मित्रमैत्रिणींची तिला आठवण येऊ लागली होती. मग तिने फोन लावायचा प्रयत्न केला, पण फोनवर आउट ऑफ कव्हरेज येत होतं. म्हणून आजोबा म्हणाले की फोन जाऊ दे, तू पत्र लिही. आणि असं पत्र लिहिल्यामुळं ते कायम आठवणीत राहील त्यांच्या. फोन काय एकदा येऊन चालल्या जाईल, पण पत्र त्यांना फिजिकली नेहमी बघता येईल. मग काय, लगेच हे पत्र लिहायला बसले आणि तिने पत्र लिहायला सुरुवात केली. पुरस्काराची बातमी पाहून खूप आनंद झाला. तुम्ही आम्हाला पहिल्यापासून आवडायच्या हे नक्की. बघा बरं, तुमच्या आवडीचे सर मॅडम कोण आहेत आठवा जरा. <laughs> तुम्ही शिकवलेल्या कविता, स्नेहसंमेलनामध्ये बसवलेलं नाटक हे सगळं आठवलं. सहलीच्या वेळी तुम्ही घेतलेले भन्नाट खेळ तर मी इकडच्या शाळेतल्या मुलांना सांगितले, त्यांना एकदम भारी वाटलं. मला तिसरीत होते तेव्हाची आठवण येत राहतेच. या मुलीला आता शाळा बदलली आहे, पण जुन्या शाळेमधल्या ज्या बाई होत्या ज्यांना हा पुरस्कार मिळाला आहे त्यांनी काय काय केलं हे तिला आठवतं. आणि त्या ॲक्टिव्ह टीचर असल्यामुळं आवडायच्या आधीपासूनच. त्यांनी शिकवलेल्या कविता, स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगमध्ये बसवलेलं नाटक हे आठवलं. नंतर सहलीच्या वेळी त्या बाईंनी घेतलेले भन्नाट खेळ. सहल म्हणजे ट्रीप, तुमची पण जाती ना? मग अशा ट्रीपला गेल्यावर तिथे काही खेळ त्या बाईंनी घेतले असतील. ते भन्नाट खेळ या नव्या शाळेतल्या मुलांना पण सांगितले, त्यांनाही ते आवडले होते, भारी वाटलं एकदम.
पाचवीत आल्यापासून मी शाळेत एकटी चालत जाऊ लागली आहे. मला एकदम मोठी झाल्यासारखं वाटतं. अभ्यासही भरपूर करते आणि तुम्ही म्हणायच्या त्याप्रमाणे खेळतेही भरपूर. रोज संध्याकाळी खेळण्यासाठी जवळपास दोन तास मैदानावरच असते. किती छान ना? तुम्ही पण असंच मैदानावर खेळता ना? बरोबर, चांगले मुलं आहात तुम्ही, मैदानावरच खेळत असताल. त्या मुलांसारखे मोबाईल हातात घेऊन थोडीच खेळत असताल. जे चांगले मुलं आहेत ते मैदानावर खेळतात संध्याकाळी आणि दिवसभर अभ्यासही करतात बरं. टी व्हीवरील बातमीमध्ये तुम्ही एकदम छानच वाटत होतात. तुम्ही कशा आहात? तुमच्या घराबाहेरचा गुलमोहर आता किती मोठा झाला आहे. त्याला फुलं येऊ लागली का? आठवण काढली म्हणून शाळेत सगळ्यांना सांगा. स्वाती, जय आणि सलमाला सांगा की मी या शाळेत पण फुली गोळ्यांचा खेळ सगळ्यांना शिकवला आहे. तो खेळ आम्ही मधल्या सुट्टीत खेळत असतो. तुमच्या पत्राची वाट पाहीन. तुमचे पत्र मिळाल्यावर मी शाळेत सगळ्यांना दाखवेल. अशा पद्धतीने हे पत्र लिहिलं आणि परत पत्राचे शेवट खाली कोपऱ्यामध्ये उजव्या बाजूला तुमची उर्मिला असं लिहिलं आहे आणि डाव्या बाजूला पुन्हा माझा पत्ता म्हणून उर्मिलानी, ही जी पत्र लिहिणारी आहे ती आहे उर्मिला, बाईंची विद्यार्थिनी. तिने डाव्या बाजूला स्वतःचा पत्ता पण लिहिला, बाईंना पत्र पाठवायचं आहे म्हणून. पत्राची वाट पाहणार आहे ती. माझा पत्ता उर्मिला माने, मुक्काम पोस्ट, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी, पिनकोड चार एक पाच सात एक दोन. अशा पद्धतीने हे पत्र आवडलं तुम्हाला? हे स्वाध्याय आपण एकदा वाचूनही बघूयात. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव काय आहे? पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव आहे उर्मिला, अर्थात उर्मिला माने.
कशावरून ओळखलं आपण हे? कारण तिने लिहिलंय, पत्राचा शेवट जो करतात तुमची उर्मिला, आणि पत्त्यामध्ये पूर्ण आडनाव आडनाव दोन्ही लिहिलंय, उर्मिला माने. उर्मिला आनंदाने का उडाली? कारण उर्मिलाला जवळपास दीड वर्षांनंतर उर्मिलाच्या आवडत्या बाई टी व्हीवर पुरस्कार स्वीकारताना दिसल्या, म्हणून उर्मिला आनंदाने उडाली. उर्मिला सध्या कोणत्या वर्गात शिकत आहे? तर उर्मिला सध्या पाचव्या वर्गात शिकत आहे. उर्मिलाने कोणत्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत? उर्मिलाने इयत्ता तिसरी या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत. उर्मिलांचे बाईंच्या घरी येणे जाणे होते, हे कोणत्या वाक्यावरून कळते? तर इथे तिने सांगितलंय, तुमच्या घराबाहेरचा गुलमोहर आता किती मोठा झालाय, त्याला फुलं येऊ लागली का? या वाक्यावरून उर्मिला तिच्या बाईंच्या घरी तिचं येणं जाणं होतं हे कळतं, बरोबर ना? नंतर आहे दुसरा प्रश्न. खालील प्रश्नांची चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. उर्मिलाच्या आजोबांनी कोणता सल्ला दिला आणि का दिला असेल? उर्मिला आजोबांच्या समोर तिच्या बाईंना सारखा मोबाईल लावत होती, पण मोबाईल लावू लागल्यावर तिला कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर अशी टेप ऐकू येऊ लागली. त्यामुळे आजोबा म्हणाले, अगं मोबाईलपेक्षा तू बाईंना पत्र लिही. म्हणजेच आजोबांनी उर्मिलाला मोबाईलवर कॉल करण्याऐवजी पत्र लिहिण्याचा सल्ला दिला, कारण उर्मिला बाईंना मोबाईल लावत असताना त्यांचा मोबाईल आउट ऑफ कव्हरेज होता, कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर होता.
दुसरं आहे, पाचवीत आल्यापासून उर्मिलाच्या कोणकोणत्या गोष्टीत बदल झाला? तर पाचवीत आल्यापासून उर्मिला शाळेत एकटी जाऊ लागली, अभ्यासही भरपूर करत आहे आणि खेळतसुद्धा भरपूर आहे. संध्याकाळी दोन तास मैदानावर खेळत असती. असा उर्मिलामध्ये बदल झाला आहे. उर्मिलाने पत्रात कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख केला आहे? सांगा बरं तुम्ही आता याचं उत्तर. उर्मिलाने पत्रात कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख केला आहे? तर उर्मिलाने सगळ्यात आधी बाईंनी शिकवलेल्या कविता, स्नेहसंमेलनामध्ये बसवलेलं नाटक, सहलीच्या वेळी घेतलेले भन्नाट खेळ आणि ती जुन्या शाळेत खेळत असणारी फुली गोळ्यांचा खेळ, या सगळ्यांचा, तसंच बाईंच्या घरी असलेला गुलमोहर झाडाचा उल्लेख केला आहे. अशा पद्धतीने आज आपण प्रियबाई हा पाठ आणि त्यामधले प्रश्न उत्तरं पाहिले आहेत. भेटूयात एका नवीन पाठापर्यंत. तोपर्यंत बाय बाय. मैदानावर नक्की खेळा बरं.